आज कोटमवाडी ग्रामस्थांच्या वतीनं माननीय गंगाराम सांगडे साहेब उप उपसरपंच आणि माननीय नीता नीताताई कारबळ सरपंच, त्याच्यानंतर पूनम पूनम अशोक अशोक कोचरे ग्राम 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 ग्रामपंचायत सदस्य यांच्या सर्वांच्या सर्वांच्या वतीनं आणि ग्रामस्थांच्या वतीनं आज जे काही शेते शेतेवाडी आणि कोट कोटमवाडी इकडं जो काही कोटमवाडीला रस्ता जातो तर त्या रस्त्याच्या बद्दल जे काही शेते शेतेवाडी आहे तर इथं रस्त्याचं अतिक्रमण आहे. कोट कोटमवाडी ग्रामस्थांच्या वतीनं हाडसर ग्राम ग्राम ग्रामपंचायतच्या वतीनं गेल्या एक वर्ष झाला का बा कोटमवाडीला एक बस जी काय आहे विद्यार्थ्यांच्या सोयीसाठी का जे विद्यार्थी कॉलेज येतात तर त्यांच्या सोयीसाठी एक बस चालू करायचा प्रयत्न आपण आपण गेल्या गेल्या वर्ष वर्ष झाला जे काय आहे आहे ते सगळं सगळं जे काय आहे ते करतोय आपण. याच्या मागं आपण तहसीलदारांना दोन निवेदन आपण दिलेले आहेत. एक जे काही निवेदन आहे ते तीन एक दोन हजार पंचवीसला आणि दुसरं दुसरं जे काही निवेदन आहे ते तीन सहा दोन हजार चोवीसला अशी दोन निवेदनं ऑलरेडी तहसीलदार साहेबांना अगोदर सुद्धा दिलेले आहेत आणि आज पण आपण त्याच संदर्भात निवेदन दिले आहे. मागच्या वेळेस तहसीलदार साहेबांनी स्वतः एक स्पॉट व्हिजिट व्हिजिट साठी इथली टीम टीम जी काय ती पाठवली, त्यांनी तिथला सर्वे पण केला, अहवाल पण जो काय तो दिला. पण तो अहवाल आल्यानंतर जी काय कारवाई करायला पाहिजे तर ती कारवाई अद्याप झालेली नाही. बाबा जो काय पंतप्रधान सडक योजनेमधनं जो काय झालेला रस्ता आहे तो दोन दोन हजार पंधरा सोळाच्या दरम्यान झालेला आहे. त्याच्या अगोदर जो रस्ता झाला त्याच्या नंतर नंतर इथं कोणत्याही स्वरूपाचा अतिक्रमण क्रमण जे काय ते नव्हतं. पण बाबा एक एक दीड वर्षा वर्षापासनं कवा जी काय बसची सुविधा जी काय करायची आहे त्याच्या नंतर नंतर जे काय अति अतिक्रमण आहे ते झालेलं आहे. त्याच्या त्याच्यामुळे तहसीलदार साहेबांना आमची विनंती आहे का तहसीलदार साहेबांनी याच्यामध्ये हस्तक्षेप करावा आणि जी काही विद्यार्थी कॉलेजसाठी येतात, शाळे साठी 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 येतात तर यांची जी काही बसची सुविधा आहे ती उपलब्ध करून द्यावी अशी मागणी आज तहसीलदार साहेबांकडे आपण केलेली
किती वर्षापासून बस बंद आहे तिथं आता?
आहे. साधारणपणे दीड वर्ष वर्षाला आपण या बसच्याबद्दल पाठ पाठ पाठपुरावा पाठपुरावा आपण करतोय. जे काही शंकर रोड जे काही मुख्य मुख्य कार्य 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 कार्यालय आहे तर त्या मुख्य कार्यालयाकडनं साधारणपणे दोन वेळा बसची व्हिजिट पण झालेली आहे.
हां. बर.
दोन दोन वेळा केवळ अतिक्रमणच्या तिथं असल्यामुळं दोन वेळा शंकर शेटची जी काही बस आहे तर ती दोन दोन वेळेस शितेवाडीमधनं फिरून गेलेली आहे. ते
कोटमवाडीमध्ये हां.
आपण आत्ता सांगताय की जे दीड वर्षापूर्वी जे अतिक्रमण झालं ते कुठं झालंय आणि कोणी केलंय?
आता आता तिथं विषय विषय असा आहे का बाबा ग्राम हा ग्राम ग्राम पंचायत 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 जे काय कार्य कार्य कार्यालय आहे तर त्या ग्रामपंचायत कार्यालयाच्या साधारणपणे एक पन्नास पन्नास मीटरच्या अंतरावरती कवा तिथं पंत पंतप्रधान सडकचा रोड झाला तर त्या रोड रोडमध्ये साधारणपणे वरच्या वरच्या साईडला एक जे काय जे काय घर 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 बांधलं तर त्याचं शेड आले आणि इकड इकडच्या इकडच्या साईडला जे काय आहे म्हणजे डाव्या म्हणजे उजव्या उजव्या हाताला तर तर तिथं एक जे काय तिथलं स्थानिक स्थानिक जे काय ग्रामस्थ आहेत तर तर त्यांनी ऑल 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 जी काय भिंत तर ती बांधलेली आहे.
हम्म. म्हणजे रस्त्याच्या दोन्ही बाजूला अतिक्रमण झाले.
हो हो अतिक्रमण.
आता कोटमवाडीमध्ये सरदा किती लोकसंख्या आहे वरती?
आता आता कोटम कोटम वाडी वाडीमध्ये एक एक हजार हजार पेक्षा जास्त लोक लोक संख्या आहे. तर कोटम कोटमवाडीमधनं, जोशीच्या वाडीमधनं, त्याच्यानंतर बुळे बुळेवाडीमधनं, शेकरेवस्तीमधनं असे साधारणपणे एकशे वीस पेक्षा जास्त विद्यार्थी तर शिक शिक शिक्षण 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 घेतात. आज एकशे वीस पेक्षा जास्त विद्यार्थ्यांचा प्रश्न आहे. जेणे जेणे जेणेकरून बस जर चालू झाली तर एकशे वीस विद्यार्थ्यांचा प्रश्न सुटेल.
साहेब, आत्ता आपण सांगताय की कोणी घर बांधलं, शेड बांधली आहे आणि वॉल बांधलेली, तर मग ही कोण लोक आहेत?
हा तर ते आता आता जे काय तहसील तहसील तहसीलदार साहेब साहेब आहेत यांनी तिथले तिथले जे काय सरपंच आहेत, ग्राम सेवक सेवक आहेत, तर यांना यांना तिथनं फोन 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 केला आणि तहसीलदार साहेब साहेब साहेबांनी स्वतः जी काय लोक लोक आहेत हा तर तर त्यांचं म्हणजे ग्रामपंचायतच्या लेटर हेडवरती पत्र पत्र त्यांनी माग माग मागव मागवलं लिहिलं आहे. तर तर त्यांची नावं आणि बाकी सगळं तहसील तहसीलदार साहेबांकडे येईल ते.
ठीक आहे, तुम्ही जी स्थानिक तिथली ग्रामपंचायत आहे, सितेवाडी ग्रामपंचायत, त्यांच्या हद्दीमध्ये अतिक्रमण झाले ना? त्या ग्रामपंचायतशी तुम्ही काही पत्रव्यवहार केलाय का कोटमवाडीच्या ग्रामस्थांनी ग्रामपंचायत?
हो, तर आम्ही साधारणपणे म्हणजे हाडसर ग्राम ग्राम ग्रामपंचायतच्या वतीनं दोन वेळेस शिते शितेवाडी ग्राम ग्रामपंचायतला पत्र आम्ही दिलेले आहेत.
हम्म. हम्म.
शिते शितेवाडीच्या जे काही सरपंच आहेत, ग्राम सेवक सेवक आहेत, त्यांच्याशी पण आमचं व्यवस्थितरित्या चर्चा होऊन त्यांनी मागच्या मागच्या वेळेसच आम्हाला असं सांगितलं होतं का का बाबा पुढील एका महिन्या महिन्यामध्ये साधारणपणे एक वर्ष त्याला होऊन गेलं का बा एका एका महिन्यामध्ये आम्ही जे काय अतिक्रमण क्रमण आहे तर आमच्या पाठीवरती ते आम्ही काढू आणि आणि कोटम कोटमवाडीसाठी जाणाऱ्या बसला आम्ही रस्ता उपलब्ध करून देऊ.
बर, म्हणजे एक महिन्याचं आश्वासन दिलं, त्याला एक वर्ष झालं तरी अद्यापही कोणती कारवाई झालेली नाही.
नाही नाही कोणतीच कोणतीच कारवाई झालेली नाही.
आता समजा नजीकच्या काळात ते अतिक्रमण निघालं नाही तर तुमची भूमिका काय असणार आहे ग्रामस्थांची?
हो, तर आज आज या जे काही निवेदन आहे त्या निवेदन निवेदन निवेदनामध्ये आम्ही स्पष्ट स्पष्टपणे म्हटलंय पुढच्या पंधरा दिवसामध्ये तहसीलदार साहेबांनी हस्तक्षेप करून जर अतिक्रमण काढलं नाही तर बाबा कोटमवाडी ग्रामस्थांच्या वतीनं, हाडसर ग्रामस्थांच्या वतीनं, पेढीचवाडी ग्रामस्थांच्या वतीनं आम्ही सगळे जे काही ग्रामस्थ आहेत आणि जी जी काही मुलं मुलं आहेत का बाबा जी पहिलीपासून तर पंधरावी पंधरावीपर्यंत अपडाऊन करतात असे सर्व विद्यार्थी ग्रामस्थ त्यांचे पालक आम्ही तहसील तहसीलदार कार्यालयाच्या समोर आम्ही आम्ही आंदोलन करत आहोत.
ठीक.
आज हडसर ग्रामपंचायतीचे सर्व पदाधिकारी, सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, तंटामुक्ती अध्यक्ष, खामगाव सोसायटीचे संचालक आणि आम्ही सर्व ग्रामस्थ आज आमची हडसर ग्रामपंचायतीची कोटमवाडी जी आहे त्या कोटमवाडीमध्ये जाण्या येण्यासाठी बसची सुविधा नाही आणि म्हणून गेली दोन वर्षे आम्ही सतत पाठपुरावा करत आहोत. बसचे जे आत्ताच मगाशी राजूंनी सांगितलं तसं महामंडळाच्या अधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी जाऊन दोन वेळा स्पॉट पाहणी केली, परंतु जे सितेवाडी ग्रामपंचायत आहे त्या ग्रामपंचायतीच्या मधून कोटमवाडीला जाण्यासाठी रस्ता आहे आणि त्या सितेवाडी ग्रामपंचायतीच्या हद्दीमध्ये जो रस्ता आहे त्या रस्त्यावरती अतिक्रमण झालेलं आहे आणि याबाबत ते अतिक्रमण सदरचं काढावं म्हणून आम्ही गेली दोन वर्ष सातत्याने तहसीलदार साहेबांकडे आणि पंचायत समिती गट विकास अधिकाऱ्यांकडे सातत्याने पाठपुरावा करत आलेलो आहोत. मागील तीन महिन्यापूर्वी तहसीलदार साहेबांनी सुद्धा त्यांच्या अधिकाऱ्यांना चौकशीचे आदेश दिले, त्याच्यानंतर ती चौकशी सुद्धा झालेली आहे. आता प्रश्न हा राहिला आहे, चौकशी झालेली आहे परंतु अतिक्रमण काढणार केव्हा आणि बस येणार केव्हा हा खरं तर आता मूळ मुद्दा राहिलेला आहे. आणि म्हणून आज आम्ही तहसील कार्यालयामध्ये आज पुन्हा एकदा सर्वजण आलेलो होतो. आज जुन्नर तालुक्याच्या नायब तहसीलदार राजकर मॅडम यांनी आम्हाला आश्वासित केलं की उद्या त्यांचे अधिकारी तिथे त्या ठिकाणी पाठवून सदरच्या जे अतिक्रमण आहे त्यांना रितसर नोटीस दिले जातील आणि नोटीस दिल्यानंतर त्यांनी जर त्या नोटिसाला उत्तर असं व्यवस्थित जर काही त्यांचं आलं नाही तर त्या कारवाई करायला तयार आहेत अशा पद्धतीचं त्यांनी आज आम्हाला आश्वासित केलेलं आहे. परंतु ग्रामस्थांचं असं मत आहे की गेले दोन अडीच वर्ष आम्ही सातत्याने त्या बससाठी पाठपुरावा करत आहोत. कोटमवाडी हजार लोकांपेक्षा जास्त लोकसंख्या असलेली आमची ती वस्ती आहे. त्या ठिकाणी शंभर लहान मुलांपासून तर ग्रॅज्युएशनपर्यंतचे शंभर आणि सव्वाशेच्या पर्यंत मुलं शिक्षण घेतात आणि त्यांना जाण्या येण्याचा प्रश्न तर आहे, परंतु आता आपण पाहतोय आपल्या पूर्ण संपूर्ण तालुक्यामध्ये बिबट्याचं अतिशय वातावरण खूप अशा प्रमाणात बिबटे आहेत आणि जे जे अंतर आहे कोटमवाडी आणि शेतेवाडीचं बस स्टॉप ते अंतर साधारणतः दोन अडीच ते तीन किलोमीटरचं अंतर आहे आणि त्या अंतरामध्ये झाडं, जंगल आणि हे असल्यामुळं सगळ्या विद्यार्थ्यांना विद्यार्थी भयभीत होतात. साधारणतः जे वृद्ध लोक असतात ते सुद्धा जाणे येण्याला भयभीत होतात आणि म्हणून त्या वस्तीपर्यंत बस जावी ही आमची माफक अपेक्षा आहे. आणि त्याकरता जुन्नरचे तहसीलदार डॉक्टर सुनील शेळके साहेब असतील किंवा गट विकास अधिकारी चन्नवार साहेब असतील आणि तालुक्याचे आमदार शरददादा सोनवणे असतील, या सर्वांच्या पुढे आमची मागणी आहे की आमची बस चालू करण्यासाठी जे सितेवाडी ग्रामपंचायतीने अतिक्रमण केले, मुख्यतः सितेवाडी ग्रामपंचायत कार्यालयापासून अगदी हाकेच्या अंतरावर अतिक्रमण आहे आणि ते अतिक्रमण काढलं जात नाही, यासाठी सितेवाडी ग्रामस्थ, सितेवाडी गावचे सरपंच, उपसरपंच, सर्व सदस्य यांनी तो पुढाकार घ्यावा अशी आमची विनंती आहे. आणि ह्या लोकांनी वरून प्रशासनाने सुद्धा त्यांच्यावरती कारवाई करावी अतिक्रमणवरती आणि ते अतिक्रमण काढून आम्हाला तो रस्ता मोकळा झाला तर ती आमची बस आहे ती कोटमवाडीपर्यंत जाईल, हीच आम्ही या ठिकाणी आपल्याला सांगतो.
बस पण मंजूर.